नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिनांक 20 जुलै मोठी पौर्णिमा महासंयोग या राशींचे भाग्य चमकणार पुढील 12 वर्ष राजयोग. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व प्राप्त आहे. प्रत्येक पौर्णिमेचे एक वेगळे महत्त्व सांगितले जाते आणि त्यातच आषाढ महिन्यात येणारी पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. मित्रांनो, पौर्णिमा तिथीच्या दिवशी दानधर्म, स्नान आणि पूजापाठ करण्याला विशेष महत्त्व प्राप्त आहे. ज्योतिषामध्ये चंद्राला विशेष महत्त्व प्राप्त आहे. कुंडलीमध्ये चंद्राची स्थिती अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. ज्यावेळी कुंडलीमध्ये चंद्र शुभ स्थितीमध्ये असतो अशावेळी व्यक्तीच्या जीवनामध्ये अतिशय शुभ आणि सकारात्मक घडामोडी घडत असतात. कारण चंद्र शुभ स्थितीमध्ये असताना मनुष्याचे किंवा जातकांचे मन हे अतिशय एकाग्र असते आणि चंद्राचा प्रभाव मनुष्याच्या मनावर पडत असल्यामुळे मनामध्ये मनोबल वाढते, व्यक्तीचे मनोबल वाढते. त्यामुळे अशक्य वाटणारी कामे देखील शक्य बनत असतात. मित्रांनो, अशा पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे देखील म्हटले जाते. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे देखील म्हटले जाते. पण यावेळी अनेक लोकांच्या मनामध्ये पौर्णिमा तिथीविषयी संभ्रम आहे. कारण 20 तारखेला आणि 21 तारखेला दोन्ही दिवशी पौर्णिमा तिथी असल्यामुळे गुरुपौर्णिमा नेमकी कुठल्या दिवशी असे प्रत्येकाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर आम्ही या व्हिडिओमध्ये आपल्याला गुरुपौर्णिमेची निश्चित तारीख देखील सांगणार आहोत. मित्रांनो, पौर्णिमा तिथीच्या दिवशी चंद्र हा आपल्या 16 कलांनी युक्त असतो, त्यामुळे चंद्र परिपूर्ण असतो. पौर्णिमा तिथीवर चंद्राची पूजा करणे हे देखील अतिशय शुभ मानले जाते. मान्यता आहे की पौर्णिमा तिथीवर संध्याकाळच्या वेळी चंद्राची पूजा करून चंद्राला अर्घ्य दिल्याने व्यक्तीच्या जीवनातील अनेक दुःख समाप्त होतात आणि चंद्रदेवाच्या कृपेने सुख, समाधान, शांतीमध्ये वाढ होत असते. यावेळी येणारी कुलधर्म पौर्णिमा ही दिनांक 20 जुलै 2024 रोजी सायंकाळी 6:01 पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार असून दिनांक 21 जुलै रोजी दुपारी 3:48 पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. त्यामुळे यावेळी गुरुपौर्णिमा 21 तारखेला साजरी होणार आहे. 21 तारखेला रविवारी गुरुपौर्णिमा साजरी होणार आहे. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये गुरुला विशेष महत्त्व प्राप्त आहे. गुरुला ईश्वरापेक्षाही श्रेष्ठ मानण्यात आलेले आहे. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा देखील साजरी केली जाते. भगवान वेदव्यास यांची जयंती ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. यावेळी पौर्णिमेच्या शुभस्थितीवर, आषाढ पौर्णिमेच्या शुभस्थितीवर अतिशय शुभ आणि सकारात्मक असे योग बनत आहेत आणि या संयोगाचा अतिशय शुभ प्रभाव या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी घेऊन येणार आहे. इथून पुढे या राशींच्या जातकांच्या भाग्योदयास सुरुवात होणार आहे. यांच्या प्रगतीचा काळ आता इथून पुढे गुरुपौर्णिमेपासून पुढे सुरू होणार आहे. इथून पुढे यांच्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी लाभणार आहे, ऐश्वर लाभणार आहे. इथून पुढे सर्वच दिवस यांच्यासाठी शुभ ठरणार असून यांचे प्रत्येक काम यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. मित्रांनो, यावेळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अभिनय योग, प्रीती योग, विश्वकुंभा योग असे योग बनत आहेत. त्यामुळे पौर्णिमा तिथीला पूजापाठ करण्याची सुरुवात दिनांक म्हणजे पूजापाठ करण्याची सुरुवात दिनांक 21 तारखेला सकाळपासून सकाळी 7 वाजून 19 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 27 मिनिटापर्यंत असेल आणि चंद्रोदयाची वेळ ही रात्री 7 वाजून 39 मिनिटानंतर होणार आहे. 7 वाजून 39 मिनिटानंतर चंद्रोदय होणार आहे आणि इथून पुढे या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदायला सुरुवात होणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणते आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांचा गुरुपौर्णिमेपासून भाग्योदय घडून येणार आहे. भाग्योदयाची सुरुवात होणार आहे. इथून पुढचे दिवस आपल्या जीवनातील यशदायक, आनंददायक दिवस ठरणार आहेत. मेष राशीच्या जातकांसाठी हे संपूर्ण वर्ष देखील सुखाचे जाणार आहे. इथून पुढचे अनेक वर्ष यांच्यासाठी प्रगतीचे ठरणार आहेत. मेष राशीच्या जातकांना विशेष करून आर्थिकदृष्ट्या विशेष लाभ प्राप्त होणार आहेत. परंतु प्रेम जीवनामध्ये थोडेसे काही वाईट प्रसंग निर्माण होऊ शकतात. त्यामुळे प्रेम जीवनामध्ये जगत असताना आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक असून आपल्या जीवनातील जोडीदाराबद्दल संशय घेऊ नका. येणारा काळ प्रगतीचा काळ आहे. त्यामुळे आपल्या मनावर कुठलेही दडपण असू नये. प्रसन्न मनाने कामाची सुरुवात करणे आणि प्रसन्न चित्ताने, एकाग्र चित्ताने आपली कामे करत राहणे हे आपल्यासाठी योग्य ठरणार आहे. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा काळ लाभकारी ठरणार असून गुरुपौर्णिमेपासून पुढे जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद, प्रसन्नता, यश, कीर्ती, मानसन्मान सर्व काही प्राप्त होणार आहे. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय सुंदर अशी सुधारणा होणार आहे. त्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील. पण या काळामध्ये प्रसिद्धी मिळत असेल किंवा मानसन्मान मिळत असेल, आपले लक्ष ध्येय पूर्ण होत असेल आणि आपली मोठी प्रगती होत असेल तर यावेळेस आपल्याला नम्रता बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे अतिपणा करू नका, म्हणजे नम्रतेने वागणे आवश्यक असून या कालावधीमध्ये प्रत्येकाचा मानसन्मान आणि आदर करणे आपल्यासाठी शुभ ठरणार आहे. या कालावधीमध्ये निश्चित आपली मोठी प्रगती होण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ फलदायी आणि आनंदाचा ठरणार आहे. नोकरीच्या दृष्टीने हा काळ विशेष लाभकारी ठरण्याचे संकेत आहेत. गुरुपौर्णिमेपासून पुढे नोकरीसाठी केलेले निवेदन यशस्वी ठरणार आहे. नोकरीविषयक आनंदाची बातमी कानावर येऊ शकते. त्याबरोबरच व्यापारात देखील याचा चांगला फायदा आपल्याला या कालावधीमध्ये होणार आहे. आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम बनणार आहात. मानसिक तणाव दूर होईल. अध्यात्माची कास म्हणजे एखाद्या आध्यात्मिक गुरुची भेट या कालावधीमध्ये आपल्याला होऊ शकते किंवा एखाद्या योग्य गुरुला आपण गुरु म्हणून या कालावधीमध्ये स्वीकारणार आहात. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी हा काळ वैभव वाढवणारा काळ ठरणार आहे. घरामध्ये अनेक दिवसापासून चालू असणारे दारिद्र्य आता समाप्त होणार असून धनप्राप्तीचे नवे नवे मार्ग आपल्याला उपलब्ध होतील. माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या राशीवर असल्यामुळे आर्थिक सुबत्ता आपल्याला लाभणार आहे, आर्थिक स्थैर्य लाभणार आहे. त्यामुळे मन शांत, समाधानी आणि आनंदी होणार आहे. पण या कालावधीमध्ये आर्थिक देवाणघेवाण करताना देखील आपल्याला सतर्क राहावे लागेल. काटेकोरपणे आर्थिक देवाणघेवाण करावी लागेल. म्हणजे कुणाला उधार किंवा उसनवारी करताना थोडे जपून करा. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा, प्रगतीचा असेल. गुरुपौर्णिमेपासून पुढे जीवनामध्ये एक नवं चैतन्य, एक नवी प्रेरणा, एक नवी आशा घेऊन नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात आणि निश्चितच त्यामध्ये आपल्याला मनासारखे यश मिळणार आहे, मनासारखा लाभ प्राप्त होणार आहे. सरकारी कामात येणारे अडथळे आता दूर होणार असून सरकारी कामे व्यवस्थितरित्या पूर्ण होतील. त्याबरोबरच कोर्ट कचेऱ्यामध्ये जर एखादे काम असेल तर ते कामसुद्धा यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. डोक्यावर असलेला कर्जाचा डोंगरसुद्धा आता या कालावधीमध्ये कमी होणार असल्यामुळे मानसिक दडपण दूर होणार असून परिवारासाठी योग्य वेळ आपण देणार आहात. आपल्या जोडीदारावर विश्वास करणे आणि जोडीदाराचा मान सन्मान करणे आपल्यासाठी योग्य ठरणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रगतीचा काळ असेल. आपल्या स्वतःमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्यात आपण सफल ठरणार आहात. त्याचा फायदा नक्कीच आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला होणार आहे. या कालावधी मध्ये मिळालेली नवी दिशा आपल्यासाठी योग्य ठरणार असून याच दिशेने मार्गक्रमण करणे आपल्यासाठी शुभ ठरणार आहे. क्रोधावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक असून कठोर शब्द बोलणे टाळावे लागेल. मधुर वाणी आणि मधुर वाणी, मधुर भाषा जर आपण वापरली तर जीवनामध्ये मोठी प्रगती होण्यासाठी मदत होईल. वृश्चिक राशीच्या दृष्टीने हा काळ आर्थिकदृष्ट्या देखील शुभ असेल. उलट व्यापारामध्ये किंवा जो व्यवसाय आपण करत आहात त्या व्यवसायामध्ये नवी प्रगती होईल, नव्या लोकांच्या ओळखी होतील, याचा लाभ आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला मिळेल. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा, सुखसमृद्धीचा जाणार आहे. गुरुपौर्णिमेपासून पुढे जीवनाला नवी दिशा मिळेल. या दिशेवर सतत प्रयत्न करत राहणे, सतत कष्ट करत राहणे आपल्यासाठी शुभफलदायी ठरणार आहे, कारण पुढे चालून फार मोठे यश आपल्याला यामध्ये मिळणार आहे. नोकरीविषयक जर काही आपण निवेदन किंवा अर्ज केलेला असेल तर तो देखील सफल ठरू शकतो. आनंददायक बातमी आपल्या कानावर येणार आहे. खाजगी अथवा सरकारी नोकरीमध्ये यश मिळण्याचे संकेत आहेत. त्यामुळे परिवारातील आर्थिक समस्या आता लवकरच समाप्त होतील. त्याबरोबरच आरोग्यविषयक समस्या देखील समाप्त होणार असून उत्तम आरोग्य लाभण्याचे योग इथून पुढे बनणार आहेत. त्यामुळे मकर राशीच्या जातकांनी या कालावधीचा चांगला उपयोग करून घ्यावा. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभफलदायी संकेत आहेत. गुरुपौर्णिमेपासून पुढे आनंद भरभराटीने आपले जीवन संपन्न बनणार आहे. पण प्रयत्नांची गती आणि प्रयत्नामध्ये सातत्य ठेवणे हे मात्र आपल्यासाठी आवश्यक आहे. आळसाला आपल्याला थोडेसे दूर सारावे लागेल, कारण माता लक्ष्मीची कृपा असल्यामुळे धनप्राप्ती चांगली होणार असली तरी प्रयत्न मात्र निश्चितच आपल्याला करावे लागतील. घरातील वातावरण आनंदी असेल. नातेसंबंधामध्ये आलेली कटुता दूर होईल. नातेसंबंध पुन्हा एक वेळा मजबूत बनतील. त्यामुळे मन आनंदी राहील. एक नवा आत्मविश्वास घेऊन नव्या कामाची सुरुवात इथून पुढे आपण करणार आहात. कुंभ राशीच्या जातकांसाठी येणारा काळ फलदायी ठरणार असून गुरुचे पाठबळ आपल्याला लाभणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.